आज आपण पाहणार आहोत असा उपवासाचा चमचमीत असा साबुदाणा किंवा तुमच्या भाषेत म्हणायचं गेलं तर खिचडी. आमच्या इकडे शाबू शाबूच असं बोलतात, तुमच्या इकडे खिचडी बोलत अस काय बोलतात ते देखील मला सांगा. तर इथे पाहू शकता खिचडी बनवण्यासाठी मी पहिल्यांदा शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आहेत कमीत कमी पाव किलोच्या पुढंच आहेत आणि मस्त असे डाग पडेपर्यंत हे शेंगदाणे परतवून घेणार आहे. शेंगदाणे डाग पडेपर्यंत परतले की म्हणायचं आपले शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आणि असे हलवत हलवत मी शेंगदाणे मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत परत परतणार आहे ते पाहू शकता. आणि तुम्ही देखील असेच खरपूस असे भाजा आणि पाहू शकता आपले शेंगदाणे कसे मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आणि लगेच मी शाबू शाबूसाठी लगेच कढई गॅसवर ठेवली आणि त्याच्यामध्ये तुम्ही मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही याचे इथं तूप देखील वापरू शकता. मला तूप आवडत नव्हतं म्हणून मी शेंगदाणेच वापरले. आणि इथे मी दोन छोटे छोटे आकाराचे बटाटे बारीक कापून घेतलेले आहेत आणि तेलात मस्त परत परतले की थोडंसं मीठ टाकून थोडा वेळ पाच मिनटं मऊ शिजेपर्यंत बटाटा त्याच्यावरती झाकण ठेवून मस्त असा पाच मिनटं शिजवून घेणार आहे. तर पाहू शकता मस्त असा तेलात फ्राय झालेला आहे. आणि लगेच याच्यामध्ये एकदम थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जास्त मीठ नाही टाकायचं, मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, तुम्ही देखील थोडंसंच मीठ टाकू शकता. आणि लगेच मी पाच मिनटासाठी कढईवर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि लगेच मी वाटणाची तयारी करणार आहे. तर इथे पाहू शकता शेंगदाणे आणि मिरच्या मी एकत्रच वाटून घेतलेल्या आहेत. ज-, जरा जाडसरच कूट बनवायचं आहे, जास्त बारीक नाही बनवायचं. आणि लगेच तुम्ही पाहू शकता आपला बटाटा कसा मस्त असा फ्राय झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये लगेच मी पाव किलो शे शाबू म्हणजे पाव किलो शाबू होता, मी तो रात्रीच भिजत घातलेला होता. आठ ते नऊ घंटे मी शाबू भिजत घातलेला होता, पाहू शकता. आणि आपला शाबू देखील मस्त असा पाण्यात शिज पाणी टाकून मस्त भिजून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि लगेच मी याच्यामध्ये शाबू टाकून घेणार आहे. तुम्ही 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 तुम तुम्ही कसा बनवता ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या पद्धतीने कोणाकोणाला शाबू आवडला ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शाबू टाकल्यानंतर मी लगेच इथे आपण जो शेंगदाण्याचा कूट होता ना तो देखील मी इथे सर्वच घालून घेतलेला आहे. आणि मस्त असा फ्राय म्हणजे मस्त हलवून हलवून सगळं एकजीव करून घेणार आहे. शाबू आणि शेंगदाण्याचा कूट एकजीव केला की मी की लगेच मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मस्त असा याचा कलर चेंज होई इथपर्यंत मी शाबू परतवून घेणार आहे. म्हणजे आपला शाबू मस्त होईल आणि खायला देखील एवढा जबरदस्त असा शाबू आणि त्याची टेस्ट तर खूपच छान लागते. तुम्ही तुम्ही कसा बनवता ते देखील सांगा. आणि Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते.
खूप खूप स्वागत करते. तर चला आज आपण माझ्या पद्धतीने शाबूची खिचडी ब बनवणार आहोत. आणि पाहू शकता कसा मस्त असा शाबू हलवून हलवून सर्व मिश्रण एकत्र झालेलं आहे. पूर्ण शेंगदाण्याचं कूट शाबूमध्ये लागलेलं आहे. आणि इथे मी अर्धा अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे, कारण मी बटाटा परतताना पण थोडंसं मीठ घातलेलं होतं म्हणून मी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर मीठ जास्त हवं असेल तर तुम्ही एक चम्मच देखील टाकू शकता, कारण आमच्याकडे जास्त मीठ नाही खात, त्याच्यामुळे मी थोडंसंच मीठ टाकत आहे. तुम्ही आणि इथे पाहू शकता हा पूर्ण रेसिपी बनवायला मला पंधरा पंधरा मिनटं लागले होते, पण मी हा व्हिडिओ स्किप करून करून काढलेला आहे आणि त्याच्यामुळे मी पाच पाचच मिनटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही तो तो स्किप न करता पूर्ण व्हिडिओ वॉच करा. आणि फायनली पाहू शकता आपला शाबू कसला जबरदस्त असा टेक्चरनी म्हणजे त्याचा कलर कसा चेंज झालेला आहे ते पाहू शकता. म्हणजे आपला शाबू शिजतच आलेला आहे. आणि शाबू कोणाकोणाला आवडतो ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर शाबू बिलकुल आवडत नाही, पण मला उपवास होता म्हणून मला शाबू खावाच लागला. हा मी संडेला बनवलेला होता शाबू, शाबू संडेला बनवलेला होता. आणि तुम्ही तुम्हाला कोणताही उपवास असेल तर तुम्ही शाबू बनवू शकता. आणि उपवास जर नसेल, अशीच असा शाबू खायचा मन करत असेल तर तुम्ही या याच्या फोडणीसाठी जिरे, मोहरी, कांदा आणि कोथिंबीर देखील वापरू शकता. कारण मी हा उपवासाला बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची एवढंच घातलेलं आहे. आणि पाहू शकता पाच मिनिटानंतर आपल्या शाबू आपला शाबू कसला मस्त असा शिजलेला आहे. आणि कलर तर पाहू शकता कलर तर पाहू शकता किती चेंज झालेला आहे. पांढरा शाबू होता, त्याचा कलर शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरचीने जरा हिरवा हिरवा झालेला आहे. आणि हा शाबू माझ्या मिस्टरांना तर खूपच आवडला होता आणि माझ्या मुलीने देखील खूपच खाल्ला. आणि मला मी जास्तीचा बनवला होता, कारण मला माझा भाऊ बाय बाय, माझ्या भावाला देखील आवडलेला होता. बाय बाय, भेटूया पुन्हा.